चला कूलर घ्या. ढोबले कूलरवाले. वेगवेगळ्या प्राईजमध्ये कूलर उपलब्ध आहेत आमच्याकडे. वेगवेगळ्या क्वालिटीचे कूलर आहेत आमच्याकडे. मस्तपैकी ए सीपेक्षा छान थंडी हवा करणारे कूलर घ्या. चला या या, लवकर या, लवकर या. डिस्काउंट ऑफर सुरू आहे. दीड, तीन, चार, पाच वेगवेगळ्या प्राईजमध्ये कूलर आहेत. चला चला, कूलर घ्या, कूलर घ्या. जर आमच्या कूलरनं थंडी हवा नाही फेकलं तर पैसे वापस, उलटे आम्ही पैसे देऊ. चला चला, या लवकर या, लवकर या.
चला, घरचा तर कूलर बिघडला आहे आपल्या. हां, एक काम करतो, या ढोबले साहेबाकडून कूलर नेतो नवीनवाला आणि तो जुनावाला कूलर आणून देतो याले बिघडला म्हणून. कूलरचे पैसे वापस द्या म्हणतो मग. हां, तसाच करतो. नमस्कार जी ढोबले साहेब.
नमस्कार जी, नमस्कार. या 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 या, कूलर घ्या, कूलर घ्या.
हो जी, मलाही एक कूलर पाहिजे होता चांगलावाला, चांगली थंडी थंडी हवा फेकणारा नाही का. तर पूर्ण गावभर हिंडून झाला, पण तुमच्यासारखा आता जबरदस्त चांगले क्वालिटीचे कूलर मला कुठेच नाही भेटले. त्याच्यामुळे मी पहिलं तुमच्याकडेच आलो.
हो ना बापू, आमचे कूलर प्रसिद्धच आहेत. हां, चंद्रपूर जिल्हा, गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, नागपूर, दिल्ली, मुंबईपर्यंत इथून माल जाते. हं, तर कसं नाही येशील?
हां, तर मग कोणता कूलर कोणत्या रेटमध्ये आहे सांगा बरं थोडासा.
हो सांगतो बापू. हां, तो तुझ्या मागं जो कूलर आहे त्याची किंमत आहे पाच हजार. हां, तुझ्या बाजूला जो आहे त्याची किंमत आहे साडेपाच हजार. आणि हा वाला जो कूलर आहे, हा वरत ठेवला आहे, याची किंमत आहे पाच हजार तीनशे. आणि जो तिकडे आहे तो माणूस काढत आहे जो कूलर आहे त्याची किंमत आहे दहा हजार दोनशे रुपये. सांग लवकर मग कोणता कूलर पॅक करू तुझ्यासाठी?
आणि ढोबले साहेब, दीड हजारवाला कूलर कोणता हो जी?
दीड हजारामध्ये कूलर भेटते का बे? हं? पोकऱ्याची भाजी हो का? हं, चार हजार कमीत कमी प्राईस आहे कूलरचा. मग त्याच्यानंतर दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, वीस हजारपर्यंत कूलर आहेत आमच्याकडे. कोणता पाहिजे तुला लवकर सांग, टाइम वेस्ट नको करू, बहुत काम आहेत आमच्याकडे. चल सांग लवकर.
अबा, आत्ताच तर पुकारत होत्या ना दीड हजारचा कूलर का का दोन हजारचा कूलर, स्वस्त कूलर, डिस्काउंटमध्ये कूलर. आता कुठं गेला तुमचा दीड हजारवाला कूलर?
अबे तर असंच म्हणा लागते. हां, तू कधी बाजारात नाही गेलास का? तो वांगे विकणेवाला का म्हणते, या या दहा रुपयात वांगे न्या, दहा रुपयात वांगे न्या. तर त्याच्याकडे घ्यायला गेला तो का म्हणते मग, हं, पन्नास रुपये किलो, शंभर रुपये किलो, दहा रुपये काय तो म्हणते फक्त बोलासाठी राहते, समजला? तर तेच दीड हजार म्हणजे असंच ते टॅक्स वगैरे सोडून हे ते सोडून सपा ते दीड दीड हजार आणि टॅक्स वगैरे टॅरिफ वगैरे सगळं लावला तर मग ते चार हजार, पाच हजार, दहा हजारपर्यंत जाते, समजला?
बाप्पा, तुम्ही तर तो अमेरिकेचा जो अध्यक्ष आहे हां डोनाल्ड ट्रम्प, त्याच्यासारखे बोलत आहात बापा. त्याच्यासारखे टॅक्स लावणी, टॅरिफ लावणी, अमका ढमका मस्त लावत आहात बापा. एवढा महाग? ओ हो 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 हो.
मग नाही तर का बे? हां, डिमांडच एवढी आहे कूलरची, तुला तर माहीत आहे. तपन कमी तपत आहे का? चंद्रपूर जिल्ह्याचा आता पारा पंचेचाळीसवर चालला गेला. हां, बिना कूलरमुळं पायी लोकांना झोप नाही लागे. हां, रात्रभर जागो जागो ते प का ते पालवानं हवा टाका लागते. हं, जो सापडला त्यांना टाटाईनं हवा टाका लागते. पंख्यामध्ये गरम गरम पंख्याच्या हव्यात झोप नाही लागे. तर एक तर कूलरची हवा खायची आहे तुला थंडी थंडी, आणि फुकटमध्ये म्हणतेस आणि सस्त्यामध्ये म्हणतेस, तर कसं जमल? आमचा माल असा लोकल नाही आहे, तीन टपरी नाही आहे. हं, एकदम प्युअर माल आहे. हं, मोठ्या मोठ्या पूर्ण शहरात, खेड्यापाड्यात, इकडे तिकडे आमचा माल जातो. तो पाय, तो माझ्या मागे जो माणूस पॅक करत आताच तो तिकडे अं, चार गावले तो कूलर नेऊन देत आहे.
बहुत डिमांड आहे, लवकर बोल, टाइमपास नको करू. कोणता पाहिजे तुला कूलर?
हो हो, तुझे भाव वाढून गेले. हो, आत्ताचा कूलर विकणारा आणि तुझे भाव वाढून गेले. हां, तुला दोन गोष्टी चढवलं तर मस्त बोलत आहेस, अमेरिकेनं रशियाच्या गोष्टी सांगत आहेस मला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं, हा वाला कूलर कितीमध्ये आहे जी?
कोणता जी, तो पांढरा का कारावाला?
हा पांढरावाला.
हां, तर त्याची ॲक्च्युअल किंमत आहे सहा हजार, पण आता तू गावचाच माणूस आहेस त्याच्यामुळे तुला डिस्काउंट वगैरे पकडून चार हजार दोनशेमध्ये लावून टाकतो. झाला?
बरं बरं, मग अ, थंडी हवा फेकते ना याची चांगली?
एकदम थंडी कडक. हां, ए सीपेक्षाही जबरदस्त थंडी रूम करते. हां, फ्रीजमध्ये बसल्यासारखंच वाटेल तुला. तू नेऊन तर पाहिजे एक वेळा.
बरं, लावून दाखवा बरं कशी हवा फेकते तर, थंडी थंडी आहे का नाही तर चेक करून पाहून.
अबे थंडी थंडीच फेकते. आता येथे लावून वगैरे नाही देऊन आम्ही, तसे चिल्लर धंदे नाही करून. घ्यायचं असेल तर घे, नाही तर नको घेऊ, सटक येथून पटणारी.
असं हो नाही का? बरं मामाजी, मी का म्हणतो, अ, दोन हजार लावून टाका ना जी या कूलरचे. अ, देऊन द्या आता, का करत आता गावचेच माणसं वा, त्याच्यामुळे दोन हजार लावून टाका आता कमी जास्त.
बापू, आंबाडीचा भुरका नव्हे. हं, पाच न दहा रुपयामध्ये घ्यायसाठी हं, मला नागपूरवरून बोलवा लागते ते कूलर, आणि मला पडते तो कूलर साडेचार हजारात. तर तीनशे दोनशे रुपये नको कमवू का? या तपनीमध्ये उभा हो मी कूलर विकासाठी. हं, इकडे बोंबलू बोंबलू गरा सुकून गेला, थंडा पाणी प्यायला लागते, त्या थंड्या पाण्याचा खर्च, तो माग माझ्या मागं माणसं आहे दोन तीन, त्याचा खर्च, पॅकिंगचा खर्च, हं, याचा त्याचा टॅक्स, हे ते, तर दोनशे ना तीनशे नाही कमवू का ना तुले का अं, का दोन हजार रुपये ते मध्ये देऊ म्हणतेस का? नाही चाले बापू, असं नाही चाले आपल्याकडं.
द्या ना जी मामाजी, असे काऊन करतात?
अबे तू मले मामा म्हण, काका म्हण, आजा म्हण का काहीच म्हण, असं काम नाही जमे बापू. अं, त्या कूलर मला आता नागपूरवरून माल बो बोलवा लागते. हं, आणि त्याचा ते कूलर पडते मला आता फिक्स किंमत आहे त्याची साडेचार हजार. दोनशे तीनशे कमाई नको करू म्हणतेस का त्याच्यामध्ये? हं? त्याच्यामध्ये आला टॅक्स आला, हे आला, ते आला. हं, इकडे तपनीमध्ये मी बोंबलत आहो, या उभा हो तपनीमध्ये, गरा तर गरा सुकून गेला, पाणी पेत जावं लागते पाच पाच आणि दहा दहा मिनिटाले. हं, तर मी का दोनशे ना तीनशे कमाई नाही करू तुला का असं सस्त्या भावात म्हणजे अर्ध्या भावातच देऊन देऊ? नाही चाले म्हणा, नाही चाले. असा आंबाडीचा भुरका नव्हे जो पाच ना दहा रुपयात विकासाठी येतो, नाही चाले. जा घरी बापू, तू पतल्या गणीला निघून जा, नसल जमत तर नको घेऊ.
बरं बरं, द्या मग पॅक करायला लावा मग, द्या पटणारे.
हो, आत्ता पॅक करतो, पाच मिनिटाचं काम आहे पॅक करायला का वेळ लागते? तू फक्त पैसे काढ, नगदी पैसे भर, बिल बनव, आत्ता पॅक करतो. तो माणसं तयारच आहेत माझी, काही वेळ नाही लागेल.
ह्याच्या बहीण आपतच आणलं नाही ना, उधारी ठेवीन म्हणलं तर नगदीच काढ म्हणते पैसे. हा, मी काय म्हणतो ढोबले मामाजी, मी हा कूलर घरी नेऊन ठेवतो ना, पैसे आणतो मग अ, देतो ना. जर नाही जमले तर मग दोन तीन दिवसात देतो, आणि मग जर अजून तेही नाही जमले तर देतो ना, धान निघल्यावर देतो, नाही पचवत तुमचे पैसे, देतो शंभर टक्के देतो.
नाही रे बापू, तसे धंदे नाही करत मी, सोडलो मी तसे धंदे. अं तसे उधारीचे धंदे नाही करत आणि दहा वेळा कोणाच्या घरी हेलपाटा नाही मारत रे बाबा. नगदी असेल तर घे, नाही तर मग नंतर मग धान निघल्यावर घे जो, समजलास?
हां, धान निघल्यावर मग थंडीच पडते, तर मग थंडीचा कोणता काम आहे जी? आताच आता एवढे तपनच तपत आहे तर कूलरचं कामच आहे, त्याच्यामुळे म्हणलो आता धान बिन निघायचे आहेत का नाही, त्याच्यामुळे आता ठेवायला म्हणलो पैसे.
नाही बापू, तसं काम नाही जमे. नगदी तू पैसे घेऊन ये आणि घरी घेऊन जा कूलर आपल्या, समजलास?
असं हवं नाही का? बरं, आता काही ना काहीतरी करावंच लागल. का करू का करू, हं, घरी जाऊन येतो आता, पाहतो काही अरेंजमेंट होईल तर पैशाचे. ठीक आहे. बरं ढोबले मामाजी, तो कूलर नको विका, मी येतो पाय घरून हं, आता अर्ध्या तासात येतो. ठीक आहे.
हो ये बापू ये तू, अर्ध्या तासात नाही, एक तास, दोन तास, तीन तासात ये. बूस टाक माल आहे आपल्याकडे, ट्रक भरून दोन तीन ट्रक माल आहे, त्याच्यामुळे तू चिंता नको करू. आरामात पैसे काढून मोजून ये, काही चिंता नाही. ठेवतो तुझ्यासाठी, ठेवतो तू कूलर.
बरं येतो पा, आणतो पा पैसे.
हो ये ना, ये ये. का जमाना आला बेटा. हा मामा काका आजा म्हणून म्हणून फसवतात बेटा. हा हा का माझ्या सख्या बहिणीचा पोरगा का याला अर्ध्या किमतीत कूलर देऊ आणि उधारी ते पण. हा नगदी असेल तर ये बापू, नाही तर सटक तिकडं. तुझ्यासारखे दहा जण येतात ना, दहा जण नेतात कूलर, मला नाही पाहिजे तसे उधारी धंदे नाही करत मी, सोडलो तसे धंदे.
अबा तू गेलीस नाही का अजून?
कोठी जा म्हणता मले?
अं, त्या पोलीस पाटलाच्या घरी काम आहे म्हणत होतीस ना, का का वड्या बिड्या टाकायच्या आहे म्हणत होतीस ना? हं, जा ना, मी थांबतो ना घरी, जाऊन ये जा.
बापा आज का झाला का बापा यायले? हं? नाही तर जायचं नाही, घरातून निघायचं नाही बिलकुल. घरचे कामधंदे करायचे, कोणाचे वड्या टाकू नाही लागायचा, या पोलीस पाटलाच्या घरी नाही जायचं, असे तसे म्हणतात ना. आज का झाला का बापा यायले? हो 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 जातो जातो. पण हा कूलर सपा बंद पडला आहे ना, मस्त गरमी होते ना, तर सुधरवून आणतो म्हणल्या ना, कधी आणता मग?
आणतो ना, आणतो, एक नंबर कूलर आणतो पाय, जसं आणतो, तू काही चिंता नको करू. असं रात्री नाही का मस्त थंडी थंडी हवा खाशील पाय तू, एक नंबर. तू फक्त जा तिकडं त्या पोलीस पाटलाच्या घरी जा, आजच्या दिवस वड्या बिड्या टाक त्याच्या कूलरमध्ये, बढिया आराम कर आणि तू संध्याकाळपर्यंत ये. बढिया संध्याकाळी कूलर आणून ठेवतो मी, अं, सुधरवून ठेवतो हवाला कूलर. ठीक आहे.
हो हो ठीक आहे, मी जाऊन येतो पा.
हां, आता एक काम करतो पाय, घरातला तो तांदळाचा कट्टा आहे ना तोच नेतो आणि त्या कूलरवाल्याला त्या ढोबले साहेबाला देऊन देतो आणि नवीन कूलर आणतो. आणि तो कूलर आणतो ना, हा कूलर त्याला नेऊन देतो, तुमचा कूलर बिघडला म्हणून, आणि नाही का पैसेही वापस मागतो आणि त्या पैशाचे मग अजून तांदळाचा कट्टा घेतो ना घरी आणतो. <laughs> जमलं काम, असाच करतो आता. <laughs> हां जातो आता, त्याला देतो ना कूलर घेऊन येतो पाय, असा करतो पाय. बायकोले नाही माहीत झाला पाहिजे. हां, पटणारी नाही आले पाहिजे, घेऊन येतो पटणारी आता कूलर.
हा फक्त थोडेसेच आता कूलर बाकी राहिलेले आहेत, या लवकर या आणि घेऊन जा, नाहीतर मग मिळणार नाही, मग पस्तावा येईल तुम्हाला, पस्तावाल, रात्रभर मुंगशात झोपाल, गरमीमध्ये झोपाल. या या लवकर कूलर घ्या.
हे घ्या जी ढोबले साहेब, द्या लवकर द्या कूलर.
का बे आणलास तांदळाचा कट्टा? तुला पैसे आण म्हणलो ना, तांदळाचा कट्टाच घेऊन आलास बाबा.
अजी आता वेळेवर का करतात ता पैसे नव्हते तर बायकोनं तांदळाचा कट्टाच घेऊन जा म्हणलं ना. पाच हजार रुपयाचा आहे हा कट्टा, तर हा ठेवून घ्या ना, तो वाला तो पांढरा कूलर देऊन द्या मला, ठीक आहे?
बरं बरं, पण चोरून बिरून नाही आणलास ना पाय नाही तर मग.
अजी नाही जी, घरचे होत प्युअर नाही का एच एम टी होत, घरच्याच शेतीमध्ये पिकवले होत, डबल फसलमधले, काही चोरून बिरून नाही आणलो. तुम्हाला माहीत आहे ना मला वावर आहे म्हणून, तर वावर आहे तर पावर आहे. त्याच्यामुळे आता अ, वेळेवर आता कुठून बँकेतून पैसे आणाल, तर तपनच एवढी आहे ना, गरमी एवढी आहे का, ये- आता एमर्जन्सी एवढी आहे, त्याच्यामुळे आता कट्टाच घेऊन आलो. चला देऊन द्या लवकर.
बरं बरं, घेऊन जा घेऊन जा. तो तांदळाचा कट्टा ठेव इकडे ना, तुझा कूलर घेऊन जा, ठीक आहे?
हां नेतो ढोबले साहेब, पहा बरं हं, पण कूलर बिघडला बिघडला थंडी बिंडी हवा नाही फेकलं तर मग वापस आणून देईन. हां.
हो का बे, घेऊन जा ना, ढोबले साहेबाचा माल हा का असं तसं ट- टीन टपरी का चायना माल समजलास का बे? तू घेऊन जा बिंदास, दोन तीन वर्ष वापर, काहीच नाही होय, बाला बाक नाही होय. जर थंडी हवा नाही फेकल तर वापस करशील, बिंदास वापस करशील ना, तुझा कट्टाही घेऊन जाशील, ठीक आहे?
बरं बरं.
अबा नवीनच कूलर आणल्या ना, कुठून उचलून आणल्या? हा जुना कूलर सुधरवून आणा म्हणलं तर नवीनच कूलर घेऊन आल्या बाबा.
हो ना, आता तो का टीन टपरी वापरायचा म्हणलो, नवीनच घेऊन यावा म्हणलो. हा चांगली थंडी थंडी हवा फेका फेकल तर चांगली झोप लागल म्हणलो, बायकोलाही त्रास नाही झाला पाहिजे ना, मलाही नाही म्हणलो, तर नवीनच घेऊन आलो आता. हां तो आता तो जुना आहे तो देऊन देतो तिकडे टीन टपरीवाल्याले, आणि हा बढियाची थंडी थंडी हवा फेकते, याच्यात झोपून बढ्यापैकी, ठीक आहे?
<laughs> ठीक आहे जी, ठीक आहे.
आता नुसतं दातकड्या काढशील का उतरवही लागशील? माझी मान तर मान लागली आहे तिकडं.
हो जी हो, लागतो लागतो, उतरव लागतो बापा. मस्त महागवाला कूलर दिसत आहे ना जी.
मग का तुझ्या नवऱ्याला असं तसं समजलीस का? चार चौघात इज्जत आहे, कोण कूलर नाही दे मले? हां असं तसं समजलीस का?
हो जी बापा, हो जी बापा, नाही समजत असं तसं नाही समजत. हां हां, चांगला समजतो.
अबा लवकरच आलीस ना, झाल्या का वड्या टाकून तुझ्या?
हो झाल्या ना, मग आणि झाल्या वड्या टाकून. हो.
बरं, हा वाला आता कूलर नाही का विकून टाकतो तिकडे टीन टपरीमध्ये, का करतेस त्याला ठेवून. येतो पाय मी दोन मिनिटात. तवरी त्या कूलरमध्ये पाणी बिणी भरून ठेवे, थंडी हवा खात राहा, मी येतो पाय दोन मिनिटात. का जी ढोबले साहेब कसा कूलर दिला जी? हं, एक थंडी हवा नाही फेके, एक ते एक दहा वेळा बंद पडते, कसा कूलर दिला तुम्ही? हटच्या बहीण.
असा नाही होऊ शकत बे. दहा वर्ष मी येथे काम करत आहो, एवढा कामाचा मला एक्सपिरियन्स आहे, असा तर चुकूनही नाही होऊ शकत. माझे कूलर तर बंद नाही पडू शकत. आणि कोणता कूलर गरम हवा फेकते बे, थंडीच हवा फेकते, असा नाही होऊ शकत. दाखव बे कोणता कूलर होता, कुठे फाल्ट आहे तर दाखव बरं. अबे हा तर माझा कूलर नव्हे, हा टीन टपरी कुठून उचलून आणलास बे तू बे? चल हट, हा नव्हे माझा कूलर. तू माझा कूलर आणून दे मला, का मला चुत्या समजलास का बे?
अजय हा सोनं कूलर तुमचा?
पाय बे ना म्या, मला चुत्या नको समजू. हं, सरळ सरळ माझा कूलर आणून दे, का मला समजे नाही का बे? हं, जर तू नाही ऐकलास तर डायरेक्ट पोलिसाला फोन लावतो आणि पोलिसाला बोलवतो आणि तुझा अंदर करतो. मग खाजवते ते मुंगशात झोप जो मग. हां, तुला थंडी थंडी हवा पाहिजे ना, मग कशी हो जेलची हवा तुला दाखव का बे?
अं, पोलीस पोलीस अं, ढोबले साहेब ढोबले साहेब गलती झाली जी, गलती झाली. हा चुकीनं नाही का माझ्या घरचा कूलर घेऊन आलो. बरं बरं आणून देतो आणून देतो तुमचा कूलर आणून देतो तुम्हाला. चुकी झाली, माफ करायची, सॉरी सॉरी सॉरी.